बाकी सोशल मीडियावरती विश्वास वाटतो?
सोशल मीडियावरती बघायला गेलं तर सोशल मीडियावरती पण भरपूर विश्वास वाटतो.
म्हणजे माहिती कुठून मिळते?
राजकारणी.
माहिती खोटी आहे हे कळून सुद्धा लोक त्या माहितीला बळी का पडतात? तर बऱ्याच वेळा असं असतं की जे माझ्या मनात, जसं मी म्हणालो की पूर्वग्रह आहेत, ते पूर्वग्रह अजून किती बळकट होतील हे अनकॉन्शियसली जरी घडत असेल पण तसं घडतं, तर त्याची शक्यता जास्त असते. आणि जेव्हा एक माहिती येते जी की माझ्या वर्ल्ड व्ह्यूला चॅलेंज करते, जी मला माझे विचार सोडून द्यायला प्रवृत्त करू पाहते, तर अशा वेळेस ते फ्रिक्शन घडतं.
रस्त्यानं जाताना जेव्हा खड्ड्यात एखादं टायर, एखादं व्हील जातं ना, तेव्हा तोंडी कचकन शिवी येते. मात्र मत देताना त्याच खड्ड्यासाठी जो जबाबदार असतो त्याच लोकप्रतिनिधीला मत दिलं जातं. असं का घडतं असं वाटणं स्वाभाविक आहे, कारण मत देताना मेंदूचा वापर कमी आणि मनाचा वापर जास्त होतो असं मला वाटतं.
निवडणुकांच्या काळात सर्वत्र सोशल मीडियाचा बाजार जोरात आहे. या सोशल मीडियावरील पोस्टचा आपल्या सर्वांच्या आयुष्यावर एक खोल परिणाम होत असतो. सध्याच्या जगात असं कोणीच नाहीये जो या सोशल मीडियापासून दूर आहे.
सोशल मीडियावर येणाऱ्या पोस्ट, मग त्या व्हिडिओ पोस्ट असतील, इमेज पोस्ट असतील किंवा टेक्स्ट पोस्ट असतील, कुठच्याही पोस्टबद्दल डोळे झाकून विश्वास ठेवता येत नाही. अनेक पोस्टबद्दल तर स्वाभाविकच त्यात जे अतिदावे केलेले असतात त्यामुळे साशंकता निर्माण होते. परंतु अनेकदा त्या पोस्ट एवढ्या खुबीनं तयार केलेल्या असतात, माहितीचा असा त्यात भरणा केलेला असतो की आपल्याला त्या विषयाबद्दल जी माहिती आहे किंवा त्या व्यक्तीविषयी जी माहिती आहे त्याबद्दल आपल्याही मनात काहीशी साशंकता तयार होते.
सामान्य मतदारांवर सोशल मीडियाचा प्रभाव जाणवतो, पण यामुळे निर्णय क्षमता प्रभावित करता येते का, याचा अभ्यास करण्यासाठी Max Maharashtra च्या काही तरुण पत्रकारांनी एक मोहीम हाती घेतली. आम्ही तरुण तरुणींना तसंच सायबर व मानसशास्त्रातील तज्ज्ञांना काही प्रश्न विचारले. सोबत आम्ही निवडणुकांच्या काळात सर्वत्र पसरवल्या जाणाऱ्या राजकीय, सामाजिक, धार्मिक पोस्टचा अभ्यास केला. या अभ्यासाचा उपयोग सामान्य मतदार आणि निवडणूक आयोगाला मार्गदर्शन करण्यासाठी व्हावं, हीच या आमच्या टीमची अपेक्षा होती.
राजकीय विषयाच्या म्हणजे विश्लेषण वगैरे होतं ते कशा पद्धतीने म्हणजे तुम्हाला ते मिळतं, म्हणजे टीव्ही असेल किंवा मग सोशल मीडिया असेल किंवा मोबाईल, असं मोबाईलवर कसं मिळतं तुम्हाला माहिती कशी मिळते?
अ, अ, न्यूजवरती जास्त करून टीव्हीवरतीच आपण पाहतो. टीव्ही आणि आपला इंस्टाग्राम आणि आपल्या ते News न्यूज हां, सोशल मीडिया.
म्हणजे एकंदरीत जास्तीत जास्त सोशल मीडियाच्या माध्यमातून. आता एकंदरीत आपण पाहतो की आपल्याला कुठलीही बातमी येते, माहिती येते, ते कशा संदर्भात म्हणजे तुम्ही बातमी पटकन कुठून बघता, म्हणजे मोबाईल असेल किंवा टीव्ही असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून बघता की टेलिव्हिजनच्या माध्यमातून?
नाही, आपण ते टेलिव्हिजनच्या माध्यमातून.
टेलिव्हिजनच्या माध्यमातून. कारणाची माहिती कुठून मिळते?
राजकारणाची जास्ती इंडिया टीव्हीमध्ये, इंडिया टीव्हीमध्येच मिळते.
त्याचा सोर्स, हा सोर्स काय? इंडिया टीव्ही. आणि मोबाईल वगैरे म्हणजे सोशल मीडिया
सोशल मीडिया नाही बघत.
तुम्ही टीव्ही पाहणार आहे?
हां, फक्त टीव्ही बघतो.
म्हणजे आता तुमचं जे राजकीय बातम्या असेल, कशा पद्धतीने कुठून तुम्हाला तो तुम्ही पाहता, त्याचे सोर्स काय आहे?
आम्ही बघितलं तर युट्यूबवर सध्या बघतो जास्त. मीडिया चॅनलवरती काय भरोसा आहे ना सध्या. रिअल रिअल फॅक्ट काय दाखवत नाही तो.
बाकी सोशल मीडियावरती विश्वास वाटतो?
सोशल मीडियावरती बघायला गेलं तर सोशल मीडियावरती पण भरपूर विश्वास वाटतो, कधी वाटतो कधी नाही पण वाटत. असं असतं. काही रिअल पण असतं, काही त्याच्यामध्ये फेक पण एडिटिंग करतात भरपूर, म्हणून विश्वास वाटतो, कधी नाही पण वाटत.
अनेकांना असं वाटतं काय सोशल मीडिया, अहो ठीक आहे, टाइमपास आहे तो. परंतु तुमच्या माझ्यासारखेही म्हणजे प्रामाणिकपणे स्वतःशी मान्य करायचं, आपण एखादी रील पाहतो ना, लगेच दुसरी रील पुढे येते, तिसरी येते, चौथी येते, आपण त्यात गुंगून जातो की नाही. सोशल मीडियाचा हा प्रभाव नाकारणं म्हणजे वास्तवाशी प्रतारणा करणं आहे. हा प्रभाव आहेच आणि मग त्याचा वापर किंवा गैरवापर हे राजकीय नेते तुमच्या माझ्यावर सोशल मीडियाचा गैरवापर करून एक वेगळी मेथड वापरत राजकीय मतदारांची मतं बदलली जाऊ शकतात.
समाज माध्यमांचा आपल्या निर्णय क्षमतेवरती परिणाम होतो हे अनेक अभ्यासानंतर सिद्ध झालंय आणि निवडणुकांमध्ये याचा वापर सर्रास होत असतो. तुम्ही जे मत बनवता ते तुमचं मत नसून कुणीतरी हे कुणाच्या तरी फायद्यासाठी आधीच तयार केलेलं मत आहे. तुम्ही फक्त त्याचे बळी आहात. होय, बळीच. कसं? तुम्हाला वापरलं जातंय. तुमच्या डोळ्यांना जे दिसतंय ते सत्य नाहीये. तुमच्या बुद्धीला गुंग केलं जातंय. कोण आहे याच्या मागे, काय आहे हे षडयंत्र, याचा गौप्यस्फोट आम्ही या भागात करणार आहोत.
त्याची माहिती कुठून मिळते?
राजकारण.
ऑपरेशन लोटस हे काही कुठलं राजकीय ऑपरेशन नाही. ही आहे मानवी निर्णय क्षमतेला प्रभावित करणाऱ्या सोशल मीडिया कंपन्यांची पर्दाफाश करणारी मोहीम. निवडणुकांमध्ये सोशल मीडियाचा कसा गैरवापर होतो हे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तुमच्या स्क्रीनवर क्षणाक्षणाला हजारो फोटो, व्हिडिओ, माहिती आदळत असते. इतक्या माहितीचं सेवन करण्याची आपली क्षमता नाही. सतत आदळणाऱ्या माहितीमुळे आपली विचार करण्याची क्षमताही क्षीण होत चालली आहे. आलेली सर्वच माहिती आपण प्रोसेस करू शकत नाही आणि इथूनच आपला मेंदू प्रभावित होण्याची सुरुवात होते. याचाच फायदा घेऊन अनेक मार्केटिंग कंपन्या आपल्या उत्पादनांची जाहिरात करत असतात. आता हे आयुध राजकीय पक्षांच्या हातात पडलं. Fake news, deep fake, AI generated content यासोबतच विरोधी पक्षांना बदनाम करण्यासाठी थेट हल्ला अशा पातळ्यांवर हे काम सुरू झालंय. आज काही राजकीय पक्ष हजारो फेसबुक पेज तसंच वेबसाईटच्या माध्यमातून त्यांना हवं ते कंटेंट पोस्ट करत असतात. व्हॉट्सअप, ट्विटर तसंच इतर समाज माध्यमांच्या मार्फत ते आपल्या फोनपर्यंत पोहोचतं आणि आपण ते फॉरवर्ड करतो काहीही विचार न करता. आता आपण ही फॅक्टरी नेमकं कसं काम करते हे समजून घेऊया. फेसबुक ॲड मॅनेजरमध्ये आपल्याला दिसतायत ते जाहिरातींवर सर्वात जास्त खर्च करणाऱ्या लोकांची नावं.
यात प्रामुख्याने तुम्हाला राजकीय पक्ष दिसत असतील. आता येऊया Maharashtra तून कोणी फेसबुक ॲडवर कोणी किती खर्च केले. यातही राजकीय पक्ष दिसून येतात. अमृता फडणवीस यांनी फेसबुक ॲडवर खर्च वाढवलेला दिसत आहे. फेसबुक ही कम्युनिटी आहे आणि त्यात तुम्ही तुमच्या जवळपास सर्वच वैयक्तिक गोष्टी शेअर करत असता, पण तुमच्या फीडमध्ये सर्वात जास्त तामझाक राजकीय पोस्टचीच का होत असते? तर याचं कारण आहे राजकीय पक्ष त्यांचे कंटेंट जाहिरातीच्या स्वरूपात तुमच्या समोर पेश करत असतात. निव्वळ जाहिरात म्हणून हे कंटेंट येत असतं तर काही हरकत नाही, मात्र यातून विकारही पेरला जातो. विधानसभा निवडणुकीच्या वेळेस पुण्यातील सूर्यपुत्रम नावाच्या कंपनीने मतदानाच्या काही तास आधी रक्तरंजित व्हिडिओ जाहिरात म्हणून प्रसारित केला. विशेष म्हणजे कम्युनिटी स्टँडर्डच्या नावाने मोठी जाहिरातबाजी करणाऱ्या मेटाने हा व्हिडिओ जाहिरात स्वरूपात प्रसारित करण्यास परवानगी दिली. पुण्याची ही कंपनी एका मोठ्या राजकीय पक्षासाठी आणखीनही काही पेजेस चालवत असल्याचं निदर्शनास आलंय. मात्र निवडणूक काळात अशा कंटेंटवर कारवाई करण्यासाठी निवडणूक आयोगाकडे तत्पर यंत्रणा नसते. काही वेळासाठी हे कंटेंट अपलोड केले जातात, त्यानंतर कार्यकर्ते ते डाउनलोड करून व्हॉट्सअपवरती व्हायरल करतात. अशी चालते द्वेषाची फॅक्टरी. एखाद्या नेत्याची इमेज बनवायची असेल तर त्याची विकास कामे लोकांपर्यंत पोहोचवावीच लागतात. निवडणूक काळातही काही अनाधिकृत पेजेस लाखो रुपयांची जाहिरातबाजी करून अशा पोस्ट बूस्ट करत असतात, तर काही पेजेस विरोधी पक्षांच्या विरोधात विषारी वातावरण तयार करण्यासाठी वापरली जातात. या पेजेसना विषारी कंटेंट पुरवलं जातं, यातून विरोधी पक्षांना विलन बनवलं जातं. यामागे नेमकं कोण हे सामान्य माणसांना समजत नाही, मात्र थोडं प्रयत्न केल्यास तुम्हाला ही इकोसिस्टीम लक्षात येईल. ही केवळ फेसबुक पेजची माहिती आहे. हजारो फेसबुक पेजेस दररोज तुमच्या मेंदूवरती आदळत असतात. त्यातील मीम्स, रील्स तुम्हाला राजकीय मत बनवण्यासाठी प्रवृत्त करतात, तुमच्या मेंदूवर प्रभाव टाकतात. ट्विटरवर एक वेगळी इकोसिस्टीम काम करत असते. ट्विटरवर काही ट्रोल अकाउंट 24 तास लिहिणाऱ्या बोलणाऱ्या व्यक्तींच्या खच्चीकरणासाठी कार्यरत असतात. उदाहरणादाखल हे अकाउंट पाहूया. Max Maharashtra च्या टीमने अथक प्रयत्न करून अशा 2500 अकाउंटची माहिती काढली. यातील जवळपास सर्वच अकाउंट ट्रोलिंगसाठी आणि राजकीय नेते, पत्रकार यांच्या खच्चीकरणासाठी वापरली जात आहेत. निवडणूक आयोगाची यंत्रणा निवडणूक काळात अशा अकाउंटकडे दुर्लक्ष करते. याचा खर्च उमेदवारांच्या खर्चात मोजला जात नाही. प्राथमिक माहितीनुसार एकेका वॉर रूमला साधारण 8 ते 10 कोटी रुपयांची सुपारी दिलेली असते. हे वॉर रूम अतिशय तुटपुंजा रकमेवरती ट्रोल्स भाड्याने घेतात. अनेकदा ट्रोल्स मधील गटांमध्येही वाद होत असतात. मधल्या काळात सोशल मीडियावरती असे वाद खूप गाजले होते. अनेक ट्रोल्सना जेलवारीही झाली आहे. मात्र तरीही हा प्रकार थांबला नाही, कारण सर्वांनाच माहीत आहे.
राजकीय पक्ष त्यांचे इप्सित साध्य करण्यासाठी सोशल मीडियाचा पुरेपूर वापर करतात. त्यांची मेथडॉलॉजी ठरलेली असते. खरं तर जी थेट मतदारांना प्रभावित करण्यासाठी वापरतात त्यापेक्षा ती फार वेगळी नसते. काय करतात ते? ते युजर जो असतो, सोशल मीडिया युजर, त्याचं प्रोफायलिंग वेगळ्या एजन्सी करून देत असतात. पहा समोरचे विरोधी विचारांचे कसा घात करू पाहतात आहे, ते त्यांच्या डोक्यात आणखी जास्त भिनवट ठेवणं. एकीकडे हे चिथावणीखोरी चालते, त्याचवेळी पहा मी कसं करतोय किंवा मीच या समस्या सोडवू शकतोय किंवा मी सत्यावर राहिलो तरच कसं आपले विचार प्रभावी ठरत जाणार आहे. संभ्रम निर्माण करा आणि आपलं इप्सित साध्य करा, ही मेथडॉलॉजी सर्वात प्रभावी ठरते.
तर राजकीय पक्ष मग लोकांना कसं भुरळ घालतात? तर राजकीय पक्ष मध्ये कोणी का असेना, तर ते सोशल मीडियाचा वापर फक्त एकाच हिशोबाने करू शकतात की किती जास्त प्रक्षोभक, किती जास्त इंडिव्हिज्युअली माझ्या पूर्वग्रहांना तुम्ही किती खतपाणी घालतात, मग त्याच्यावरच किती फोकस करता येईल, किंवा एका प्रकारचं सिनारिओ स्पेक्टॅकल तयार करणं, सिनारिओ म्हणण्यापेक्षा एक स्पेक्टॅकल तयार करण्याच्या मागे भर असतो, एक वलय निर्माण करणं, एक स्पेक्टॅकल निर्माण करणं, असं प्रत्येक जण त्याचा वापर करतात.
सोशल मीडिया ही अंधभक्त निर्माण करायची फॅक्टरी आहे. तुम्ही या फॅक्टरीचं प्रोडक्ट बनू नका.